आज आपण कुकरमध्ये मटणाची झटपट रेसिपी कशी होते ते बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे आणि त्याला स्वच्छ साफ करून घेतलं आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि ह्याला व्यवस्थितरित्या मॅरिनेट करून 5 मिनटं बाजूला असंच ठेवून द्यायचं आहे. आणि आज आपण ना मटण झटपट करणार आहोत आणि तेही कुकरमध्ये. त्याच्यामुळे एका कुकरमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा घ्यायचा आहे. आता अर्धा किलो मटण आहे त्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा पुरेसा आहे. आता ह्याला चांगलं लालसर होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला मटण मसाला ॲड करायचा आहे. आता तुम्हाला कोणत्या कंपनीचा ॲड करायचा आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आणि कांदा आणि मसाला चांगला परतून झाला त्यामध्ये मटण ॲड करायचं आहे आणि त्यालाही मिनिटभर चांगलं परतून द्यायचं आहे, पण गॅसची फ्लेम मात्र मीडियम करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्यावर झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. जोपर्यंत त्या पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला ते पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटात पाणी चांगलं गरम झालेलं आहे. मग हे पाणी आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपल्याला हे 2 ते 3 जणांसाठी बनवायचं आहे, त्यामुळे मी पुन्हा ह्यात 1.5 ग्लास पाणी गरम केलं आहे आणि ते गरम पाणी मी पुन्हा ह्यामध्ये ॲड करणार आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर ह्याला एक चांगली उकळी आणून द्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि झाकण लावून चांगले 3 ते 4 शिट्ट्या मीडियम गॅसवर करून घ्यायच्या आहेत. मटण शिजतंय तोपर्यंत वाटण करून घेऊयात. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली आहे, अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी सुकं खोबऱ्याचा मी इथं किस घेतलेला आहे आणि एकदम छोटा तुकडा मी ओलं खोबरं घेतलेला आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये मी 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा फुटाण्याची डाळ, 1 चमचा तीळ आणि एकदम पाऊण चमचा मी खसखस घेतलेली आहे. आलं घेतले, लसूण घेतले आणि एक बाजरीच्या पिठाचा 1 चमचा घेतलेला आहे. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला ज्याचे मी इथे काप करून घेतलेले आहेत. कधीही वाटण करताना जे काही सुके मसाले असतात ते आधी भाजून घ्यायचेत, कारण की त्याला जास्त करून तेलाची काही गरज पडत नाही. आता सुकं खोबरं भाजताना ह्यालाही काही वेगळं तेलाचा वापर करण्याची गरज नाही. सुकं खोबरं आहे ते लगेच भाजलं जातं. थोडासा लालसरपणा येऊसपर्यंत आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि त्याचमध्ये जे काही आपण खडे मसाले घेतले होते ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि चांगले मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. ह्याचा रंग मात्र बदलून द्यायचा नाही आहे, हलकासा कच्चेपणा जाऊसपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी ह्यामध्ये जे कांदा घेतलेला आहे त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलं आहे. आता हाही कांदा आपल्याला चांगला लालसर होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
कांद्याचा थोडा रंग बदलला की त्यामध्ये ओलं खोबरं आणि आलं आणि लसूण ॲड करायचं आहे, कारण की आपल्याला आलं लसणाला जास्त वेळ परतायचं नाही आहे, त्याचाही फक्त हलकासा कच्चेपणाचा वास जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी कोथिंबीर आणि कोथिंबीरचे जे काही जाड काड्या असतात ना त्या वाटणामध्ये नक्कीच वापराव्या, त्याच्यामुळे आपल्या वाटणाची चव पण मात्र खूप छान येते. कोथिंबीर ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला जरा अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थंड करून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण तर करून झालं, आता पटकन चिकन सुक्का बनवायला घेऊयात. एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मी आलं लसूणची वेगळी पेस्ट बनवली होती, त्याचा मी 1 चमचा पेस्ट घेतलेली आहे. आणि त्यानंतर जो आपला साठवणीचा मसाला असतो तो मी इथे 2 चमचे घेतला आहे. आता तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता ह्या मसाल्याला जरा थोडं तेल सुटत नाही तोपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण केलेलं वाटण आहे ते त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि त्याही वाटणाला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे आणि त्यानंतर पुन्हा त्यावर मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आणि आपलं वाटण खाली करपू नये त्यासाठी जे आपण मटण शिजवलं त्यामध्ये जे सूप तयार झालेलं असतं ना ते सूप कधीही ह्या वाटणामध्ये ॲड करावं, ज्याच्यामुळे आपल्या जे सुक्कं चिकन असेल किंवा सुक्कं मटण असेल ना त्याची चव मात्र खूप भन्नाट येते. आता त्यातलं मी फक्त एक पळीभर सूप ह्याच्यामध्ये ॲड केले आणि पुन्हा चांगलं वाटण परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जे काही आपले पीसेस आहेत ते आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचे आहेत. मटणाचे तुकडे ॲड करून झाल्यानंतर मी पुन्हा ह्याला मिनिटभर परतून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं मीठ चाखून बघायचं आहे, कारण की आपण मटण शिजवताना त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं असतं, त्यामुळे शक्यतो पहिलं टेस्ट करून बघावं आणि त्यानंतर जर मिठाचं प्रमाण जर तुम्हाला गरज असेल तर त्यामध्ये मीठ नक्की ॲड करावं. आता ह्याही गोष्टीला चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यावर पुन्हा थोडीशी कोथिंबीर गार्निशिंग करून घ्यायची आहे आणि तयार आहे आपलं अस्सल गावरान पद्धतीचं मटण सुक्का. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.